हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण गेलो होतो स्ट्रॉबेरीच्या बागात. स्ट्रॉबेरीच्या बाग नाही म्हणता येणार त्याला, कारण स्ट्रॉबेरी अशी खाली राहते ना. शेती, स्ट्रॉबेरीच्या शेतीत गेलो होतो. हे बघा, असं हे आहे स्ट्रॉबेरीची शेती. वे वेलच राहते असे खाली आणि त्याला अशी स्ट्रॉबेरी येते. हे बघा, म्हणजे त्यांची स्ट्रॉबेरीची तोडणी झालेली होती. आणि आम्ही गेलो होतो तिथं. काही अजून छोट्या छोट्या आहे, काही झालेल्या होत्या, काही तोडलेल्या होत्या. हे असे स्ट्रॉबेरीचे झाडं. पण त्या शेतात आहे ना, म्हणजे काही ठिकाणी भरपूर स्ट्रॉबेरी होती, काही ठिकाणी नव्हती. आणि ते दादा आम्हाला स्ट्रॉबेरीची अशी भरपूर सारी माहिती सांगत होते. पण काय होत होतं, दु आमचा सगळ्यांचा आवाज जास्त येत होता, म्हणून मी दादाचा पण आवाज घेतला नाही. तिथं त्यांनी बोरवेल केलेला होता. त्या बोरवेलला पाणीसुद्धा होतं. त्याच्यावर ही स्ट्रॉबेरी होती. स्ट्रॉबेरीची शेती एकदम भारी होती आणि स्ट्रॉबेरी पण भरपूर छान आलेली होती. आणि कुठं कुठं राहिली होती ना, ते दादा आम्हाला तोडून पण देत होते. आणि ती स्ट्रॉबेरी खायला खरंच एक नंबर होती. खूप छान, एक खूप गोड लागायची. हे बघा, ही पण अशी कुठं राहिलेली असली ना, ती अशी मध्ये होती, एकदम मध्ये दिसायची. दिसली तर दिसत होती, पण जास्त नव्हती राहिली, थोडी होती एक दोन ठिकाणी. हे बघा, असं वाटतं इथं होती वाटतं. आणि आम्ही सगळे गेलो होतो, मी, माझी बहीण. इकडं सिन वणी वणीजवळ आहे, सापुताऱ्याच्या आणि वणीच्या मध्ये. आणि म्हणजे जिथं सावली ना तिथं छान होती स्ट्रॉबेरी. मला असं म्हणजे माझं असं म्हणणं आहे एकाचंच का, जिथं सावली असते ना तिथं स्ट्रॉबेरी छान येते. कारण जे साईडनं लिंबाचे झाडं ते होते ना, त्याच्याखाली खूप छान स्ट्रॉबेरी होती. मोठे मोठे वेल होते आणि त्याला भरपूर सारी स्ट्रॉबेरी लागलेली होती. आणि या इकडे ऊन होतं ना, तर तिथं झाडं छोटे होते त्याचे, एकदम भारी होते, मस्त होते. आणि ज्याला कोणाला स्ट्रॉबेरी खायची असेल ते वणी आणि सापुताऱ्याच्या मध्ये स्ट्रॉबेरी भेटते, तिथं स्ट्रॉबेरी खाऊन घ्या. हे बघा, आम्ही असे स्ट्रॉबेरी फोटो काढले आणि आदू शेट पण खूप एन्जॉय केला. आदू शेटनं पण स्ट्रॉबेरी खाल्ली. पण स्ट्रॉबेरी खावा का फोटो काढावा का शेतीत मस्त फिरावं काही समजत नव्हतं. एकदम भारी होती स्ट्रॉबेरी. आदू शेट खाण्यामध्ये मग्न होते स्ट्रॉबेरी. आणि आम्ही ना तिथल तिथल ब्रिजला बीचला गेलो होतो. तर आंघोळी केल्या तिथं, म्हणून जरा तब्येत पण खराब आहे.